ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघांच्या पत्न्या कैलासामध्ये बसलेल्या होत्या. पहा, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या होत्या. आणि सध्याच्या काळात हळदी कुंकवाचे कार्यक्रम बऱ्यापैकी होते, गावागावाचे कार्यक्रम. पण वाटतात तरी काय हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात चमचा तो कोण्याच कामात येत नाही, बरोबर? तो एक असतो, नाहीतर मग दुसरं ते हळदी कुंकवाचं एक छोटंसं असतं पाहते, ते देतात. काहीच नसेल तर मग फायबरच्या प्लेटी, त्या दडपोही खाता येईना आणि जेवणही करता येईना, घ्यायचे वरती ठेवून द्यायचे, परत दुसऱ्या वर्षी काढायचे ते द्यायला, त्याचं काम एवढंच. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जेव्हा या तिघी जणी होत्या, यांनी ऐकलं अनुसयसारखी महान पतिव्रताच नाही. आवाज दिला, नारदजी इकडे या, कशासाठी बोलवलंस मला? काय म्हटले तुम्ही? अनुसयसारखी महान पतिव्रताच नाही. राग आला या तिघींना, आमच्यापेक्षा महान पतिव्रता आहे का? अहो तुम्ही म्हणे तुम्ही तिच्या कुठेच लागत नाहीत का? तुमच्या तिघींचे धातूचे पुतळे करून अनुसई मातेनं डाव्या पायाच्या करंगळीला बांधलेत म्हणे, एवढी महान आहे ती. कोण म्हणताय? नारदजी म्हणतात. तिघीची तळपायाच्या आगमस्तकाला गेली. एका बाईला दुसऱ्या बाईचं मोठेपण कधी सहन होत नाही. पहा, कधी सहन होत नाही. ज्या वेळेला नारदजी निघून गेले, ब्रह्मा विष्णू आणि महेश आलेत, विनवणी केली, तुम्हाला जावं लागेल. कशासाठी? ती अनुसया महान पतिव्रता आहे, तिचं पातिव्रत्य भंग करा, पातिव्रत्य भंग करण्यासाठी तुम्हाला जावं लागेल. ब्रह्मा विष्णू महेश म्हणतात ही मोठं कार्य आहे, करू शकत नाही, एवढं मोठं पातक कशाला करायचंय? त्यामुळे तुम्ही करत नाही तर आम्ही राहत नाही म्हणे, चाललो माहेरी. म्हणे ठीक आहे म्हणे. साधूचा वेश धारण केला. अनुसया मातेच्या द्वारामध्ये जेव्हा आलेत, अनुसया मातेच्या द्वारात आले आणि जेव्हा म्हणतायत माई भिक्षाम देही, माई भिक्षाम देही, आई भिक्षा घाल. अनुसया माता बाहेर आल्यात. साधू वेशामध्ये आलेले कोणीतरी साधू आहेत. म्हणे थांबा, आत्ता आले, भिक्षा घेऊन येते. भिक्षा आणण्यासाठी निघाल्या तर साधू महात्मा म्हणतात, आई तशी भिक्षा नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला नग्न भोजन दे. नग्न या शब्दाचे दोन अर्थ होतात, एक विवस्त्र आणि दुसरा न अग्न. ज्याला अग्नीनं स्पर्श केला नाही तरी सुद्धा पूर्ण अन्न, ते म्हणजे आईचं दूध, नग्न भोजन. मालकाच्या कमंडलूमधलं पाणी घेतलं, अंतर्ज्ञानानं पाहिलं, डोळ्यामध्ये पाणी आले अनुसया मातेच्या, की मला नग्न भोजन मागणारे हे सर्वसामान्य नाहीत, हे कोणीतरी महापुरुष असले पाहिजेत. अंतर्ज्ञानानं जेव्हा पाहत आहे तर साक्षात ब्रह्मा विष्णू आणि महेश परीक्षा घेण्यासाठी आलेले आहेत. अनुसया माता म्हणतात 5 मिनिट थांबा. कमंडलू मधलं पाणी घेतलं, जेव्हा या तिन्ही साधूंच्या वेशामधल्या ब्रह्मा विष्णू महेश यांच्या अंगावरती शिंपडलं. मोठी मोठी साधू महात्मे छोटी छोटी बाळं झाली. उचलून घेतलं, दूध पाजलं आणि पाळण्यामध्ये टाकलं. ज्या वेळेला एवढा मोठा अधिकार अनुसया मातेचा पाहिला आणि त्यावेळेला नारदजी ब्रह्मांडामध्ये फिरू लागलेत, कैलासामध्ये गेलेत. भारत नारी की शक्ती महान, जिसे हार गए भगवान.
ब्रह्मा हारे विष्णू हारे भोले बाबाई हारे, भारत नारी की शक्ती महान. तिघी जणींनी जेव्हा ऐकलं पण एकमेकीला फोन करायच्या, तुमचे आले का? यांना मनामध्ये काळजी वाटायला लागली, टायर पंक्चर तर झालं नसेल गाडीचं, यांना चोरांनी तर अडवलं नसेल, काही घटना घडली की काय, येतील की नाही? एकीला विचारायचे तुमचे आले का? ही म्हणायचे आमचे नाही आले. तुमचे? आमचे बी नाही आले म्हणे. ज्या वेळेला तिघी जणींनी पाहिलं नारदजी आलेत, भारत नारी की शक्ती महान, जय जयकार करत, नारदजी इकडे या, बोला काय काम आहे? म्हणे ते आमचे ते पाहिले का, आमचे आले का? येणारच नाही म्हणे. काय म्हणतायत? येणारच नाही. डोळेच पांढरे केले यांनी. का नाही? तिनं काही केलं का काय? म्हणे काय करायचं राहिलंय आता? नारदजी उत्तरच बरोबर देणार. काय करायचं राहिले म्हणे, सगळं करून बसली ती. म्हणे कशी येतील, मला काय विचारता म्हणे. नारदजी थोडीशी मदत करा ना आमची. नारदजी म्हणतात साधू महात्म्यांना अशा भानगडीत पडायचं नसतं म्हणे, मी नाही मदत करू शकत. नारदजी गेले निघून. तिघी जणीचे विचारमध्ये पडल्या, विचार करतात कसं करावं. जेव्हा या तिघी जणी सुद्धा आल्या, अनुसई मातेच्या द्वारात आवाज दिला, अनुसय अनुसय बाहेर ये. कोण कोण पाहिजे तुम्हाला? आमचे ते कोण साधू वेशात आलेले ते आहेत ना? कुठे आहेत ना? पाळण्यात. पाळण्यात म्हणलं जीवा जीवाला पाळण्यात कहोईना आहेत. पण ज्या वेळेला येऊन पाहिलं, आमच्या आम्हाला देऊन टाका. अनुसई माता म्हणतात घेऊन जा, ओळखू येत असेल तर घेऊन जा म्हणे. ज्या वेळेला ब्रह्मा विष्णू महेश यांना ओळखून घेऊन जाण्यासाठी पार्वती माता आलेली आहेत, लक्ष्मी आले, सरस्वती, सगळ्यांनी पाहिलं पण ओळखायला येईना आपलं कोणतं. लक्ष्मी मातेनं म्हणे मधले मधले आपले असतील म्हणे, पण मधले होते भोलेनाथ. भोलेनाथाला जेव्हा लक्ष्मीनं उचललं, हातपाय खोडतात, लक्ष्मी सोड सोड म्हणे, अगं मी महादेव आहे, मला कशाला घेतले तू, सोड म्हणे, मी विष्णू नाही, मला सोड. पण सोडायला तयार नाहीत. लहान लेकरू असतं पहा, एखाद्या माणसाकडे जायचं नसल तर ते अगोदर रडायला चालू करतं, रडूनही नाही सोडलं तर ते हातपाय खोडतं, हातपाय खोडूनही नाही सोडलं, रडूनही नाही सोडलं तर ते तिसरा कार्यक्रम करतं. दोन्ही एकदाच केलं महादेवानी. लक्ष्मी मातेने दिलं सोडून खाली टाकलं, म्हणे नाही आपलं नाही का, आपलं असतं तर असं केलंच नसतं म्हणे. ज्या वेळेला शरण आल्या, अनुसई मातेची ख्याती समजली, माता आम्हाला क्षमा करा, देऊन टाका, पण तुम्ही यांच्यावरती दृष्टी टाका, तुमची नजर टाका, मूळ रूपामध्ये जसे होते तसे बनवून द्या. अनुसई मातेने जेव्हा पाणी शिंपडलं, छोटी छोटी बाळं मूळ रूपामध्ये आले तर साक्षात ब्रह्मा विष्णू आणि महेश. अनुसई मातेने सांगितलं, जा विचार चक्रामध्ये सृष्टी निर्मितीमध्ये जनतेची जगताचे कल्याण करण्यासाठी तुम्ही कार्य करत राहा.
आशीर्वाद दिला अनुसई मातेनं, जायला सांगितलं. ब्रह्मा विष्णू म्हणतात, नाही आई, तीन रूपामध्ये तुमच्या जवळ आम्ही राहू शकत नाहीत, पण कमीत कमी एक रूप, तीन शिरे सहा हात आणि तया माझा दंडवत, दत्तात्रयाच्या रूपानं जेव्हा ब्रह्मा विष्णू आणि महेश अनुसई मातेच्या जवळ राहत आहेत, कशाचा परिणाम आहे? महान पतिव्रता. पातिव्रत्य जीवनामध्ये असणं फार महत्वाचं आहे.